मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची डिसेंबर 2024मध्ये निर्घृण हत्या करण्यात आली. यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. याच वर्षी संतोष देशमुख यांची लेक 12वीच्या परीक्षेच्या अभ्यासाची तयारी करत होती. आपल्या वडिलांची हत्या झाल्यानंतर अत्यंत बिकट काळात तिने अभ्यास करत तोंडावर बोर्डाची परीक्षा असूनही बापाला न्याय मिळावा यासाठी लढवय्यी लेक सतत लोकप्रतिनिधींच्या भेटीगाठी घेत होती व न्यायाची विनंती करत महाराष्ट्रभर फिरत होती. पण त्या गंभीर घटनेनंतर वैभवीचं मन आतून खूप तुटलं होतं. पण न्याय मागण्यासाठी इकडून तिकडे वनवन हिंडत असतानाही या लेकीने हार मानली नाही. बापाची स्वप्ने जिवंत ठेवून ती रात्रीचा अभ्यास करण्याची इच्छा नसतानाही अभ्यास करत अशा खडतर परिस्थितीवरही मात करत संतोष देशमुख यांच्या लेकीने वैभवी देशमुख हिने 12वीच्या विज्ञान शाखेतील परीक्षेत घवघवीत यश मिळवले. तिला इंग्रजीमध्ये 63 गुण, मराठीमध्ये 83 गुण, मॅथेमॅटिक्समध्ये 94 गुण, फिजिक्समध्ये 83 गुण, केमिस्ट्रीमध्ये 91 गुण आणि बायोलॉजीमध्ये 98 गुण असे 600 पैकी 512 गुण मिळवले आहेत. पण मंडळी, संतोष देशमुख यांचे अचानक वैभवीच्या डोक्यावरील पितृछत्र हरवल्यानंतरही आणि घरची बेताची परिस्थिती असतानाही न डगमगता आयुष्याला नवी दिशा देऊ शकणाऱ्या 12वीच्या परीक्षेत 85.13 गुण मिळवणे हे नुसते कौतुकास्पद नाही तर आदर्शवत आहे. वैभवीच्या यशाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरती पहिल्यांदाच बघत असाल तर आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.